नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 3449 क्विंटल जात आहे काळा उडीद. जास्तीचा दर आहे 8330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर मुरुड या ठिकाणी अवकालेली फक्त 5 क्विंटल, जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी अवकालेली 109 क्विंटल, जास्तीत दर आहे 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली 27 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती लोणार या ठिकाणी अवकालेली 80 क्विंटल, जास्तीचा दर आहे 9770 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7400 रुपये क्विंटल.